मागील वर्षी ध्वजदिन निधी संकलनासाठी दिलेल्या उद्दिष्टाच्या पुढे जाऊन कोल्हापूरनं 2 कोटीचा निधी संकलन करत पुणे विभागात प्रथम क्रमांक पटकावला होता. यंदाही दिलेल्या उद्दिष्टापेक्षा जास्त ध्वजदिन निधी संकलन करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. महासैनिक दरबार हॉल इथं सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाचा शुभारंभ जिल्हा प्रशासन आणि सैनिक कल्याण बोर्डाच्या वतीनं करण्यात आला.
सशस्त्र सेना ध्वजदिन निधी 2024 संकलन शुभारंभ कार्यक्रमाचं आज महासैनिक दरबार हॉल इथं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी निवृत्त लेफ्टनंट कर्नल भीमसेन चौदार यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला प्रारंभ झाला. गेल्या वर्षी Kolhapur जिल्ह्यासाठी 1,60,79,000 रुपये इतका निधी संकलित करण्याचं उद्दिष्ट होतं. मात्र जिल्ह्यात उद्दिष्टापेक्षा जास्त म्हणजेच 2 कोटी इतका निधी संकलित झाला होता. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यानं सशस्त्र सेना ध्वजदिन 2023मध्ये निधी संकलनात राज्यात तिसरा तर पुणे विभागात प्रथम क्रमांक मिळवला होता. या निधी संकलनाबाबत राज्यपालांच्या हस्ते प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे आणि निवृत्त लेफ्टनंट कर्नल डॉक्टर भीमसेन चौदार यांचा सत्कार करण्यात आला. यंदाच्या वर्षी 1 कोटी 80 लाख रुपये इतका टार्गेट देण्यात आलं असून 30 नोव्हेंबर 2025 पूर्वी हे उद्दिष्ट पूर्ण करण्याचं आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केलंय. दरम्यान आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत विजेते ठरलेले ऋतुराज पाटील यांना मान्यवरांच्या हस्ते रोख 10,000 रुपये मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यासोबतच शहीद सैनिकांच्या माता आणि पत्नींचाही सन्मान करण्यात आला. यावेळी माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.